आपण आपण सगळे मिळून एकट्याने भगवंताला प्रणाम करूया. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा ये परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ टिमकी नागपूर शाखा उमरेड हिवरा हिवरी अंतर्गत चारगाव मुंगलाई मुंगलाई इथे आमच्या घरी चर्चा बैठक नव नव्य हवन पार पडले. ए- एका भगवंताची चर्चा बैठक सुरू झाली आहे. आजच्या चर्चा बैठकीमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे. बाबाला माझा प्रणाम. तसेच लाडकी वाराणसी आई ह्यासुद्धा उपस्थित आहे. आईला माझा नमस्कार. सर्व सेवक सेविका बालगोपाल यांना सुद्धा नमस्कार. आम्ही मार्गात कशासाठी आलो? आम्हाला खूप दुःख होते. माझ्या मुलीले पंधरा दिवस गेले का आठ दिवस गेले का नुसते पिलिया पिलिया होत होता. पैसा लावून खूप त्रासलो त्रासलो पण माझ्या घरच्या सांगत होती पण ते लक्ष देत नव्हते, कारण की दारू पित होते. दारू पिल्यामुळे मुलीकडे काही लक्ष द्यायचे नाही. मग जास्त माझ्या मुलीले जलपंडू झाला, त्याच्यामुळे मग मार्गात येण्याचा मार्गात येण्याची वेळ आली. तरी पण नाही म्हणत होते, मार्ग घ्यायचा नाही म्हणे. तरी पण मी जबरदस्तीनं मार्ग घ्यायला लावला. तेव्हापासून माझ्या मुलीचे पिल्या कमी झाला आणि जो ज्या वैद्यानं माझ्या मुलीले भूत बाजार लावले होते ते भूत बाजार खूप त्रास माझ्या मुलीला देत होता. पण मग जेव्हा आम्ही मार्ग घेतला, मार्ग घेतल्याच्या नंतर त्या वैद्याची वैद्याची पत्नी मोह वेचायला गेली आणि तिच्याजवळ माचीस नव्हती सुद्धा. ते मोह वेचून शानी ते अंगार आपोआप लागू लागली आणि तिच्या समोर समोर दोन दोन व्यक्ती दिसत होते पांढरे कपडे घालून आणि त्याच्या पायामध्ये लाकडाच्या चपला घालून असे दोन व्यक्ती दिसत होते. तिले ते अंगार लावायचे, ते तिच्या त्याच्या मागं मागं जायची, अंगार विजवाले ते ते बसून जायची. ते ते म्हणायची का मी थकल्यावानी झालो, पण ती ते तिला नाही का शेपटानं मारायची असं ती नाही का स्वप्नामध्ये सांगत होती. ते म्हणायची. मग जेव्हा ते मरण पावल्याच्या पहिलं ते आमच्याजवळ सांगत होती, म्हणे माझ्या समोर म्हणे दोन भूतं येत होते म्हणे, भूत माझ्या समोर म्हणे मी अंगार लावायची म्हणे, असं कोणते भूत असेल म्हणे, हं तुम्ही मार्गात गेल्या म्हणे तेव्हापासून मला म्हणते असे दोन माणसं दिसत आहे म्हणे पांढरे कपडे घालून म्हणे. आम आम्हाला काही तेवढं कळलं नाही. आणि ते म्हणू लागली तुम्ही मार्गात गेल्या तेव्हापासून माझ्या असे दुःख येत आहे. मार्गात जेव्हा आम्ही मार्ग घेतल्या पंधरा दिवसात ते अंगार लागली ना ते मरण पावली. ते वैदाची असे हाल होऊन राहिले.
माझ्या मुलीचं दुःख त्यानं दुःख एवढं दुःख आणलं होतं माझ्या मुलीवर, पण त्याचे असे हाल होत आहे. आता आम्हाला सुख समाधान सगळं मिळत आहे. आम्ही स नमस्कार.